नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेब सोबत मैत्री करून स्वराज्य वाढवले होते का आणि रक्ताच्या नात्याशी युद्ध केले होते का? या सगळ्यांचं उत्तर शोधू. तर चला मग पाहूया इतिहासात. तर प्रसंग असा आहे की पुरंदराच्या तहामुळे स्वराज्याचं नुकसान झाले. या तहामुळे राजांना आग्र्यात जावे लागले व तिथे नजरकैदेत राहावे लागले. महाराजांनी आग्र्यातून सुटका करून घेतली, पण मागे त्यांचे दोन विश्वासू मंत्री मात्र सापडले, त्र्यंबक पंत आणि रघुनाथ पंत. महाराज आग्र्यातून स्वराज्यात आले. पाठोपाठ 2 महिन्याच्या आत संभाजी महाराज आले व एके दिवशी सगळे सदैव असताना महाराज अनाजींना म्हणाले, अनाजी, आम्ही एक महत्वाचं पत्र लिहायचं ठरवलं आहे. कसलं महाराज? आम्ही सुटल्यामुळे औरंगजेबाचा आता काय काय तर्क असेल? अनाजी म्हटले, आपण परत उठाव कराल असंच काही कोणालाही वाटेल. अगदी बरोबर. पुरंदरच्या तहाबरोबर आमचं राज्य अपुरं बनलं. अजून पण मोगलाई मुलखात सरदार थोड्याफार शिवबंदीने अजून पण आपल्या मुलखात आहेत. मिर्झा राजे निघाले. याच वेळी आम्ही उठाव केला तर संतप्त औरंगजेब पुन्हा दक्षिणेत उतरेल. एकाच वेळी मोगलाई, आदिलशाही आणि कुतुबशाही याचं वैर सोसवणार नाही. अशा वेळेस राजांनी शत्रूस मित्र करून बळ वाढवावं असा उपाय योजिला व राजांनी औरंगजेबास पत्र लिहून त्याच्या इमानीशी खात्री देणार असे मजकूर लिहिले. यावर मंत्रीगण प्रश्न निर्माण केले की औरंगजेब मान्य करेल का? महाराज म्हटले, निश्चित करेल, कारण मिर्झा राजांच्या मोहिमेत पुष्कळ खर्च झाला, यश आले नाही. तो दक्षिणेतल्या कटकटींना पुन्हा आनंदानं तोंड देणार नाही. पत्र पाहून तो आश्चर्य वाटेल, पण तो मान्य करेल असा अंदाज महाराजांनी बांधला व या गोष्टीचा फायदा फौजबळ आणि ताकद वाढवण्याकरता अवधी मिळेल. महाराजांनी बाळाजी अवधींना मजकूर सांगितला, पत्र लिहिण्यास सांगितले. औरंगजेबाच्या बातम्या त्यांच्या कानावर येत होत्या. मिर्झा राजांच्या दक्षिणेतल्या पराभवाने अस्वस्थ झालेला औरंगजेब उत्तरेत अफगाणांच्या बंडव्याने दिवसेंदिवस त्रस्त होत होता. राजांना ती गोष्ट अनुकूल वाटत होती. औरंगजेब आपला तह मान्य करेल की नाही याचा विश्वास दुणावत होता. संध्याकाळी महाराज मोरोपंतसह गडावर फेरफटका मारत असताना सेवकाने बातमी आणली, रघुनाथ पंत, त्र्यंबक पंत आग्रेतून गडावर आले आहेत. रघुनाथ पंत महाराजांशी भेटत असताना सांगतात, महाराज, एक आनंदाची बातमी आहे. औरंगजेबाने आपला तह मान्य केला. पंत, तुम्हाला आम्ही पाहिले तेव्हाच आम्ही ते जाणवले. आमच्या मनासारखी गोष्ट घडली, त्यात आम्हाला फार आनंद आहे. तुम्ही विश्रांती.
औरंगजेबाशी तह झाल्याने राजांना खूप बरे वाटले. राजांच्या मनावरचा एक मोठा ताण उतरला. या तहामुळे राजांना उसंत मिळणार होती. पुरंदराच्या तहामुळे हाती राहिलेल्या मुलखाचा बेशिस्त कोकणाचा कारभार सुरळीत लावण्याचा राजांनी ठरविले. राजांनी आपल्या फौजेला नव्या शिस्तीचे स्वरूप दिले होते. तसेच मुलखाची बटाई करून महसुलाची व्यवस्थाही त्यांना आटोक्यात आणायची होती. औरंगजेबाच्या तहामुळे संभाजी राजांना मिळणाऱ्या मनसबेतून फौजेचा वाढता खर्च निभवता येणे शक्य होते. राजांनी आपल्या मागण्या औरंगजेबाला कळविल्या होत्या. आदिलशाही मुलूक वारंवार होणाऱ्या युद्धामुळे उत्पन्नाच्या दृष्टीने निर्बुद्ध नव्हता. त्यासाठी पुरंदराचा तहा व्यतिरिक्त राजांनी बादशहाकडे दिलेल्या मुलखातून आणखी 1 लाख होनाचे उत्पन्न मिळावे अशी मागणी औरंगजेबाकडे केली होती. औरंगजेबाने ते मान्य केले आणि देशमुखी वसूल करण्याची परवानगी राजांना दिली. तहामुळे निश्चिंत होऊन राजांनी कोकण भागाकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. कोकणात जायचा विचार करीत होते त्याच वेळी कोकणातील रांगणा किल्ल्याला आदिलशाही फौजेने वेढा घातल्याची बातमी आली. एकाच वर्षापूर्वी रांगणा राजांच्या हाती आला होता. सुभेदार रावजी पंडितांची रांगण्यावर नेमणूक झाली होती. राजे मोगली कचाट्यातून सापडले आहेत असे पाहून आदिलशाहीने गमावलेला किल्ला परत मिळवण्यासाठी आपली फौज पाठवली होती. गडावरून हुकूम सुटले. रांगण्याचा बातम्या घेऊन नजरबाज येत होते. त्याचबरोबर गडावर फौजा गोळा होत होती. राजांचे फौजी अधिकारी दररोज येत होते. प्रतापराव, तानाजी, येसाजी, सूर्याजी, फिरंगोजी, तेलंगराव गडावर हजर होत झाले होते. सदैवर मसलत बसली असता महाराज बोलतात, केव्हा तरी आपल्या सामर्थ्याची जाणीव व्हावी लागते. अन्यायाविरुद्ध प्रतिकार करण्यासाठी जिद्दीने जावं लागतं. जेव्हा त्या सामर्थ्याची जाणीव होते तेव्हाच राज्य सुरक्षित राहतं. आम्ही बलशाली आहो हे शत्रूला कळतं तेव्हाच राज्य सुरक्षित राहतं. आम्ही बलशाली आहो हे शत्रूला कळतं तेव्हाच तो स्वस्थ बसतो व आम्हालाही बसू देतो. ही सामर्थ्याची जाणीव कुठे ना कुठे दाखवायलाच हवी. ही अक्कल आम्हाला औरंगजेबाने शिकवली. अनुभवानं माणूस शिकतो म्हणतात ना, ते खोटे नाही. त्या रांगण्यावरून चालून जाण्याशिवाय गत्यंतर नाही हे राजांना माहीत होते. पण तिथे जाताना त्यांना दुखावेल अशी माहिती राजांना मिळाली होती. ती म्हणजे गडाला वेढा घालण्यासाठी आदिलशाही फौज घेऊन बहलोल खान आणि खुद्द त्यांचे बंधू एकोजी राजे आले आहेत. पण राज्यापुढे नात्याचा विचार राजांनी केला नाही व राजे मोहिमेवर निघाले. रांगण्याला एकोजी राजे व बहलोल खान आपला वेढा बळकट करीत होते, तर गडाचे किल्लेदार रावजी पंडित गड राखण्याचा प्रयत्न करीत होते. राजांच्या मदतीची वाट पाहत होते. उन्हाळ्याचे दिवस दोन प्रहरी आकाश भरून आले होते. उकाडा मनस्वी वाढला होता.
विजा कडकडू लागल्या. पावसाचे थेंब उतरू लागले. अखंड धारा उतरू लागल्या. पावसाखाली आदिलशाही फौज भिजत होती. सायंकाळच्या सुमारास पाऊस थांबला. पावसात विस्कळीत झालेला वेढा आजूबाजूला पाहत असतानाच मराठी सैन्याची हर हर महादेवची गर्जना सैन्याला ऐकू आली. चारी बाजूंच्या डोंगर मुलखातून राजांचे सैन्य गोळा करून शत्रूला तोंड देण्याचा प्रयत्न करीत होते. रात्र झाली आणि लढाई थांबली. भीतीने घायाळ झालेले आदिलशाही सैन्य रात्रभर शत्रुभीती निष्ठत राहिले. दुसऱ्या दिवशी राजांचे सैन्य परत शत्रूवर तुटून पडले. राजांच्या सैन्याचा वाढता धडधडीने बहलोल खान आणि एकोजीराजे घाबरले. जेवढे वाचवता येईल तेवढे सैन्य वाचवून आदिलशाही फौज मागे हटली. पदरात पराजय घेऊन आदिलशाहीचे सरदार मागे पळून गेले. राजांनी गड राखला व गडाची बंदोबस्त करून राजगडाकडे माघारी वळले.